पारधी विकास परिषद या संस्थेचे पदाधिकारी मला मागच्या अनेक दिवसांपासून सातत्याने संपर्कात आहेत. त्यांच्या प्राप्त झालेल्या निवेदनाच्या अनुषंगाने आज अनुसूचित जाती जमाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने या दोन्ही गोष्टींच्या समन्वयातून आजची ही आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषद आम्ही आज रविभवन नागपूर येथे आयोजित केली होती. या परिषदेला सगळे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यामध्ये महाराष्ट्राच्या सर्वदूर सर्व जिल्ह्यांमधून सगळ्या विभागातून आपल्या समस्यांच्या सह निवेदनांच्या सह आज या न्याय संकल्प परिषदेमध्ये अनेक माझे आदिवासी पारधी बांधव, फासे पारधी बांधव, अनेक सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, अनेक सामाजिक संघटनांचे नेते, पदाधिकारी, प्रतिनिधी आज या ठिकाणी या न्याय संकल्प संमेलनात उपस्थित झाले. त्यांनी आपल्या समस्या आज आयोगाच्या समक्ष विशद केल्या. आज आमचे एकात्मिक आदिवासी प्रकल्पाचे उपायुक्त श्री दिलीप चव्हाणजी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना मी सांगितलं की ज्या ज्या समस्या आयोगाला प्राप्त झालेल्या आहेत त्या सगळ्या समस्यांचं वर्गीकरण करत त्या त्या विभागाला त्याचा अहवाल मागवावा आणि येत्या नजीकच्या भविष्यकाळामध्ये लगेचच जवळपास मे किंवा जून महिन्यामध्ये आम्ही या संदर्भाने एक अधिकाऱ्यांच्या सह एक संयुक्त बैठक, पदाधिकाऱ्यांच्या सह अधिकाऱ्यांच्या सह संयुक्त बैठक करू आणि त्यामध्ये निश्चितपणानं या सगळ्या माझ्या गरीब गोरगरीब पारधी बांधवांना, आदिवासी पारधी बांधवांना निश्चितपणानं न्याय मिळेल अशी तजवीज करू, किंबहुना आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहोत. एवढंच अभिवाचन मी आजच्या या प्रसंगी आपल्या माध्यमातून सर्व बांधवांना देत आहे.
सर.
आंबेडकरांच्या जयंती दिनी स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षांमध्ये गावपाड्यावर जगणाऱ्या माझ्या या आदिवासी पारधी बांधवांना, बेड्यावर राहणाऱ्या माणसांना जर न्याय मिळणार नसेल तर ही शोकांतिका आहे. ही या महाराष्ट्र राज्यासाठीही सुदृढ समाज रचनेसाठीही चांगली बाब नाही. त्यामुळे या समस्यांचा विचार आणि समस्यांची संख्या पाहू जाता, निवेदनांची संख्या पाहू जाता निश्चितपणानं विभागवार मराठवाडा म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल, विदर्भ विभाग असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मुंबई भाग असेल, अशा सगळ्या कोकण प्रांत असेल, अशा सगळ्या भागांमध्ये अशा पद्धतीच्या परिषदांचं आयोजन आदिवासी विकास विभागाच्या समन्वयातून भविष्यात अनुसूचित जाती जमाती आयोग घेईल आणि निश्चितपणाने या समस्यांना वाचा फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.